सागीर खान, हॅलो हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. झालं का जेवण? लाईक करा आलेच तर लाईव्हला. लाईक करा लाईव्हला सर्वांनी, कमेंट करा फास्टमध्ये पटपट.
घरी होता कॅमेरा फनी पंधराशे काय कळाली नाही का कमेंट. नमस्ते भाभीजी. नमस्ते दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. भारत दादा, खाना हो गया? हो, जेवण झालं बरं का. तुमचं झालं का जेवण? लाईक करा दोघांनी पण लाईव्हला. जेवण झालं तुमचं? झालं का जेवण? शुभ दुपार. जेवण झाले. काय काम चालू आहे मग भारत दादा शेतात? कांदे झाले का काढायचे? का कांदे नव्हते लावलेले मग? झारखंड. कोणती पिकं घेते मग तिकडं झारखंडमध्ये? कांदे वगैरे नाही राहते का मग? कोणती पिकं घेते मग भारत दादा तिकडं झारखंडमध्ये? दीपक दादा हाय, शुभ दुपार. झालं का जेवण? लाईक करा सर्वांनी. तिघ तीन मेंबर आहे, तिघांनी पण लाईक करा पटपट फास्ट. नऊ मेंबर आहे, पटकन कमेंट करा सर्वांनी. Like done, okay. हो. नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चित्रा पगारे हाय बेटा. नमस्कार चित्राताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? हो, जेवण झालं. जेवण दहा वाजताच असतं सकाळीच. कुठून आहे वहिनी? निफाड तालुका आहे दीपक दादा, निफाड. निफाड तालुका, नाशिक जिल्हा. गाव निफाड. काय करत आहे? काहीच नाही, लाईव्ह चालू आहे. तर आवरलंय काम, म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्ह घेऊ, कारण काम चालू झाल्यावरती काही लाईव्ह घेता येत नाही. त्याच्यामुळे घेतली पाच दहा मिनटं लाईव्ह. लाईक करा सर्वांनी पटपट.
तुम्ही कुठून आहे दीपक दादा, नक्कीच सांगा. कुठून लाईव्ह बघते? निफाड द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे ना? हो. लई भारीचा तुम्ही. धन्यवाद गणेश दादा. तुमची बहीण आहे तर छानच दिसणार ना. आणि कुठून आहे दीपक दादा, नक्कीच कमेंट करून सांगा. गणेश दादा लाईक करा, लाईव्हला आलेच इथं. संभाजीनगर, ओके. फास्ट कमेंट करा सर्वांनी, लाईक करा लाईव्हला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय जेवण बनवलं होतं आज? तर आज वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. शेतकऱ्याचं मराठीमुळं जेवण दीपक दादा, वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. लग्न झालंय का तुमचं? संडे स्पेशल तसं दिवसा काही नसतं संडे स्पेशल. आणि आपलं कसं असं दररोजच स्पेशल दिवस असं, त्याच्यामुळे संडेच पाहिजे असं काही नाही. दररोजच आपलं नेहमीचंच दररोजचा दिवस हा स्पेशलच असतो. संडे स्पेशल तसं काहीच नाही. नमस्कार ताते भाऊ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण ताते भाऊ दादा? लाईक डन, मनापासून धन्यवाद. हो. तुम्ही काय केलं मग दीपक दादा संडे स्पेशल आज? नमस्कार नमस्कार एकनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि झाले का बागाचे खुडे आवरले का मग? एक राहिला तर तो पण झाला का? ताते भाऊ दादा, झालं का जेवण? वहिनीचं काय काम चालू आहे मग? चिकन दिवसा? आमच्याकडे संध्याकाळी करते, दिवसा नाही. नाही दिला अजून का? मार्केट पण कमी झालंय वाटतं आता ना? अगोदर चांगलं होतं मार्केट, आता थोडंसं कमी झालंय. बाकी जेवण झालं का एकनाथ दादा? आज काही संडे, त्याच्यामुळे बच्चे कंपनी घरीच असेल.
शेती करता का तुम्ही? हो, शेतीच करतो. शेतकरी म्हटल्यावर शेतीच करणार दीपक दादा. साठपर्यंत मागते. हो का? आमच्याकडं तर आलंय पूर्ण रिवर्स चाळीस पंचेचाळीस पण पर्यंतच आहे. चाळीस पंचेचाळीस ते पन्नास इथपर्यंतच. हो, तेच ना मग शेतकरी म्हटल्यावर शेतीच. असं नका बोलू. असतातच एक एक. दररोजच्या लाईव्हवरती एक ना एक. मार्केट स्थिर आहे. आमच्याकडं तर नाही आहे, पण अर्थात जसं माल बघून असेल ना, ते थोडाफार हलका माल असला का मग मार्केट पण कमी होऊन जातं. चांगल्या मालाला आज पण मार्केट आहेच आहे ना. एकच राहिला का मग तेवढा एकनाथ दादा, बाकी सगळे संपले का मग? हो, शेवटचाच. आणि यावर्षी लवकरच आवरले बरं का सर्वांच्याच कुठे तर पहिलं मागच्या वर्षी म्हणजे पूर्ण एप्रिलचा पूर्ण महिनाभर कुठे चालू होते, यावर्षी लवकरच आवरले. म्हणजे असा तसा मार्च महिना जाईल कडाला, पण एप्रिलमध्ये नाही राहणार असं वाटतंय. यश, माझी बायको रोज दारू पिऊन मला मारते, काय करू सांगा.
हाय ताई नमस्कार. अजून एक कैलास दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि खूप दिवसातून कैलास दादा लाईव्हला आले. ह्या चॅनलचे खूप जुने सबस्क्रायबर आहे आपले. आणि म्हणजे जे मला तरी वाटतं ह्या वर्षी दोन हजार पंचवीस चालू झाल्यापासून पहिल्यांदाच लाईव्हला आले. तर मनापासून कैलास दादा धन्यवाद. झाले का कांदे काढून? काय लावलं होतं शेतात? तर लाल कांदे होते आणि वाल वालवड लावलेलं होतं दीपक दादा. तुमचे कांदे काय भाव गेले? मार्केट कमी होऊन गेलं हो. नेमकं काढीत होतो ना तेव्हा चांगलं मार्केट होतं आणि ज्यावेळेस मार्केटला नेले ना तर कमी होऊन गेलं. सोळा तरी सतराशे, साडेसतराशे, अठराशे अशी गेले. म्हणजे तीन हजाराचं मार्केट आणि दोनच दिवसामध्ये मार्केट कमी होऊन गेलं. डायरेक्ट पंधराशे सोळाशेवर आलं होतं, सतराशे, दोन हजाराच्या आतच. आणि आता तर खूपच कमी, पंधराशे रुपयेच मार्केट आहे आता सध्या. सरासरी सत्तावीसशे सत्तावीसशे. मग तेव्हा मार्केट चांगलं होतं ना, आता नाही मार्केट एवढं. आता पंधराशेची. आठ दिवसापूर्वी होतं ते मार्केट सत्तावीसशे अठ्ठावीसशे. तुम्ही कांदे विकता का? मग कांदे घरी ठेवायची वस्तू आहे का सागर दादा? रामकृष्ण रामकृष्ण हरी गावडे दादा. झालं का जेवण? वातावरण कसं आहे आज? भरपूर ऊन आहे. तुमच्याकडे कसं काय वातावरण आहे आज? आमच्याकडे तर लय ऊन आहे आज.
कडक उन्हाळा कडक दोन हजार पंचवीसचा. अजून एक लाख द्राक्षाचा बाकी आहे मुलीचा. हो, जेवण झालं तुमचं? हो, जेवण झालं सकाळीच. पूर्ण आभाळ आले आमच्याकडे, पूर्ण ऊन पडेल. लाईक डन, मनापासून धन्यवाद मनोज दादा.
दारात काय चहा का काय सांडेल, इतक्या मुंग्या आहे.
मुंगेस नाही का दारात.
त्या खुरप्याने खडून काढते तर काहीतरी सांडे.
लाईक डन केलं ताई मी.
आपल्याकडे लय अफाट.
खडू आणा मुंग्यांना. बाजीराव गीते हाय हाय, शुभ दुपार. लाईक करा पटपट सर्वांनी. लाईक कोणीच केलं नाही बरं का. गाव निफाड, तालुका आहे निफाड. ताई, शेतात काय काम चालू आहे? तर सध्या काहीच काम नाही. काही दादा कांदे काढून झालेले आणि वालवड काढायचं काम चालू आहे. मागच्या वर्षी लावेल होतं ना, तर आता ते काढायचंच काम चालू आहे. काही जनावरांना घालायचं, काही गंज घालायचे, बाकी कांद्यांचं आवरलं.
तुमचे आवरले का कांदे कायला जातात? टोमॅटो नाही का? नाही, टोमॅटो नाही लावत. एकनाथ दादा लाईक करा, कैलास दादा लाईक करा. फक्त दोन लाईक आले बरं का, एकोणतीस जण आहे. कमेंट करा सर्वांनी पटपट, फास्टमध्ये लाईक करा. नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळ्याची बाकी आहे, एक पाणी भरावं लागेल. हो का? उन्हाळ्याचं लेटच राहते लालपेक्षा. मग केले ना लाईक. लाईक तर नाही आली मग तुमचीच काय माहिती, तुमची आणि मनोज दादाची. बाकीच्यांनी लाईक करा पटपट. बत्तीस जण आहे, कमीत कमी बत्तीस लाईक करा. फक्त शेवटचे पाच मिनटं, मग लाईव्ह बंद करणार आहे मी. तेवढं पाच मिनटं फास्ट कमेंट करा सर्वांनी. जेवण झालं का एकनाथ दादा? जेवण केलं का? हो, जेवण केलं सकाळीच. तुमचं झालं का सर्वांचे जेवण? जेवण झाले ना. बच्चे कंपनी कुठे गेली मग एकनाथ दादा आज? कारण रविवार म्हटलं का काही मग अवघडच राहतं दिवसभर. इशू काय करती, झोपली का जेवण करती मग? एकनाथ दादानी काय पार्सल पाठवलं नाही बहिणीला का हो एकनाथ दादा? पूर्ण प्लॉट संपले, एकच बाकी राहिला. पहिल्या प्लॉटपासून पाठवतो पाठवतो. निरंजन दादा स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नाशिक करून जय भीम ताई, आपण कुठून आहात? जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. निरंजन दादा, आम्ही पण नाशिकवरूनच आहे, नाशिक निफाड. झालं जेवण? हो का? काय मेनू होता मग आज? पटपट सर्वांनी नवीन मेंबरनी सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. फक्त तीन मिनटं, दोन मिनटं झाले पाच मिनटातले. तीन मिनटं लाईव्ह फक्त, फास्ट कमेंट करा सर्वांनी.
तुम्हाला किती वेळा बोलवले द्राक्ष खायला, पण तुम्ही गरीब भावाच्या तिथं नाही येत. भावाने बहिणीला घेऊन जायचे राहते एकनाथ दादा. परत लाईव्ह कधी येणार आहे? उद्या साडेआठ वाजता सकाळीच. दुसऱ्या चॅनलवर राहील उद्या. स्वप्नातली इच्छा या चॅनलवरती उद्या सकाळी साडेआठ वाजता लाईव्ह आहे. उपवास खिचडी साबुदाणा. हो का? ओके ओके ताई. निफाडला कुठे ताई? निफाड नाही ताळा. भाऊ कशाने गरीब आहे एकनाथ दादा? भाऊ उलट श्रीमंत आहे, बहीण गरीब आहे, त्याच्यामुळे बहिणीकडे काही येते नाही भाऊ द्राक्ष घेऊन बहिणीला. आता तुम्हाला आराम आहे, या मग फिरत फिरत. आराम कसला हो शेतकऱ्याला एकनाथ दादा, काही ना काही कामं चालूच असतात. फक्त कांद्याचं आवरलंय, बाकी तर चालूच आहे अजून. जय मतोबा. हो नाही तळ्याचंच. तुम्ही कुठून आहे चित्राताई? चित्रा पगारे कुठून आहे चित्राताई तुम्ही? आसपास आहे का कुठून असं? सराना बापरे. जेवण झालं का संतोष दादा? जेवण झालं सकाळीच. तुमचं झालं का जेवण? शुभ दुपार. लाईक करा आलेचे तर. नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बोला शेवटचे दोन मिनटं फक्त.
काय चाललंय? काहीच नाही, लाईव्ह चालू आहे परमेश्वर दादा. शुभ दुपार, झालं का जेवण? ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. लाईव्हला आले त्यांचे, ज्यांनी कमेंट केले त्यांचे पण, ज्यांनी गपचूप बघितली त्यांची त्यांचे पण. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. घ्या काळजी. Okay bye. Okay okay Eknath दादा, या उद्या साडेआठ वाजता सकाळीच लाईव्हला. स्वप्नातली इच्छा या चॅनलवरती साडेआठ वाजता सकाळी.